टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां सर, मी प्रवीण मनोहर बोलतो इथून हडपसरवरून.
बर.
ते आमचं पेमेंट नाही भेटू लागलं, त्यासाठी फोन कॉल केला होता तुम्हाला.
बर. कुठं काम केलं दादा?
हडपसर इथं ब्रह्मासन सिटी.
कुठल्या कंपनीमध्ये काम केलंय का कुठल्या कुठे कुठं काम केलं?
नाही, हे बिल्डिंग आहे, कॉन्ट्रॅक्टर थ्रू कामाला आलो होतो.
बर, हां.
तर 1.5 महिना झाला, म्हणजे मागच्या महिन्यात मी 8 दिवस भरले आणि हे 29 तारखेपर्यंत पेमेंट नाही, आज देतो उद्या बोलतो असं बोलले.
काम काय केलंय तुम्ही?
वेल्डिंगचं.
वेल्डिंगचा?
हा, मी हेल्पर आहे.
हेल्पर, बर.
माझ्या गावचा एक जण होता आणखी म्हणून मित्र, त्याच्यासोबत आलो होतो मी. तर ते गावाकडे गेला, त्याचं पेमेंट दिलं, माझं दिलंच नाही. माझ्यासोबत दुसरे आहेत ते वाराणसीचे.
बर.
तर ते काय आज देतो उद्या देतो असे बोलू लागले तर ते कॉन्ट्रॅक्टर,
बर.
म्हणून फोन लावला.
हं, हं, हं. किती दिवस काम केले टोटल?
मागच्या नोव्हेंबरमध्ये 8 दिवस भरले तर नाईट आहेत त्याच्यामध्ये 4, आणि डिसेंबरमध्ये 29 तारखेपर्यंत त्यातनी 5 दिवस सुट्ट्या आहेत माझ्या.
बर. टोटल किती दिवस?
काय म्हटलं सर?
टोटल किती दिवस काम केलंय?
टोटल 24 दिवस या महिन्यातनी आणि मागच्या महिन्यातनी 8 दिवस, म्हणजे 32 दिवस, आणि त्याच्यामध्ये नाईट आहेत काहीतरी बाकीचे.
बर. महिन्याला पेमेंट किती तुम्हाला?
दिवसाले 450 रुपये रोज बोललेलं आहे खाऊन पिऊन, म्हणजे जेवण त्याच्याकडे राहायचे.
हं, हं.
हां, 450 रुपये हजेरी दिवसाले.
बर बर बर. बर. कुठले प्रॉपर तुम्ही?
मी विदर्भ, मंगरुळपीर जाम.
बर. आणि हां हां, तिथं कामाला आहे का तुम्ही?
इथं कामाला आहे. हां.
समोरच्या दुकान म्हणजे पेमेंट देणाऱ्याचं नाव काय त्यांचं पूर्ण?
त्यांचं पूर्ण नाव नाही माहिती सर, पण ते हे निकम आहे, निकम त्यांचं नाव.
हां.
निकम, निकम.
अरे दाद्या, त्या ठिकाणी तू काम केलं तर तुला ते पूर्ण नाव माहीत नाही मला कसं रे?
हां.
हां.
नाही, ते माझे मित्र होते ना, त्याच्याकडे कॉन्टॅक्ट थ्रू मी आलेलो आहे इथं. तेवढं माझ्या काही कॉन्टॅक्ट नव्हता, ते कॉल रोज लावते तर ते निकम नावाने नंबर सेव्ह करेल आहे मी.
चुकी आहे ना, चुकीचं आहे ना तुमचं. त्यांचं पूर्ण नाव माहीत नाही तुम्हाला. असं कसं? काम तर करता हो तुम्ही, तिथलं पूर्ण डिटेल्स माहीत नाही तुम्हाला.
हॅलो.
हो सर, हो, पण ते कसं आहे,
ज्या ठिकाणी काम करतो तिथले डिटेल्स पाहिजे का नाही आपल्याला आपल्याकडे?
हो, ते इथंच कामाला आहे मी, पण ते कसं आहे, त्याचं नाव मला माहीत नाही तेवढं पूर्ण.
बर.
नंबर आहे त्यांचा.
बर. आता काय म्हणतोय तुम्हाला ते?
ते बोलले तर आज आत्ता बोलले तर की देतो बोलले, आज बी 10 दिवस झाले असेच फिरू लागले तर.
बर.
पेमेंट देतो, आज देतो, उद्या देतो.
मग डायरेक्ट त्यांच्या दुकानावर जायचं.
त्यांचं ते आळंदीत राहते तिकडे, आळंदीत त्यांचे रूम आहे.
दुकान?
त्याला बोललं दुकान नाही आहे, ते कॉन्ट्रॅक्टर थ्रू आहे, म्हणजे दुसरं कंपनी आहे त्याच्याकडून त्यांनी काम घेतलेलं आहे.
बर बर.
हां, ते कॉन्ट्रॅक्टर थ्रू आहे ते.
तुम्ही हेल्परचं काम केलंय?
हां, मी हेल्पर आहो.
म्हणजे त्यांना समोरच्या कंपनीकडून पेमेंट भेटलंय मग तुम्हाला देत नाही?
हां, त्यांनी भेटलं पण आम्हाला नाही देऊ लागले ते.
असं किती जण आहात तुम्ही?
तिघं जण.
तिघाचे पण नाही दिले?
ते दुसरे वाराणसीचे आहेत, तिकडे आपलं बिहार नाही.
बर.
तिकडले आहेत ते दोघं जण.
त्यांचे दिले का नाही?
नाही, त्यांचे पण नाही दिले, माझे पण नाही दिले.
त्यांचे पण नाही दिले आणि तुमचे पण नाही दिले का?
नाही.
बर. आता 10 दिवसात तुम्हाला नुसता मुद्दाम येड्यातच काढतोय, आज देतो उद्या देतोय.
हां, असेच बोलते तो, आज देतो उद्या देतो, काय देणार ना ते पेमेंट, म्हणून कॉल केला सर तुम्हाला.
असं आहे का?
हां.
बर, ठीक आहे. मग असे काय
ते कसं आहे, जेवण करायसाठी थोडं काही राशन आणायसाठी 100 रुपये देते, तर काही आणायचं असलं, काही कमी पडलं ना तर किराण्याहून ते स्क्रीनशॉट पाठवा म्हणते, तर देतो आणि मग पेमेंट काही देत नाही तर.
बर बर. म्हणजे असं नुसतं येड्यातच काढायचं आहे.
हां, असंच बोलतात ते की आज देतो उद्या देतो.
बरं बरं. काय अशी इच्छा तुम्हाला मदत करा मी?
आमचं पेमेंट सर कसं आहे काढून द्या असं इच्छा आहे बस. कारण की आमचं तिघाचं पेमेंट थकलेलं आहे.
बर. बर बर बर. चालेल. सांगा तिघ ते तिघां तुमच्या तिघाकडे पण नाही काही खायला?
खायला आहे सध्याचं, म्हणजे खायला प्यायला देते ते, पण पेमेंट नाही करत. आता थोडं फार काहीतरी देते, 100-200 रुपये पाठवते फोन लावला की.
बरं, मग तुमच्या काय नावाने ओळखतो तो?
प्रवीण.
परवीन?
प्रवीण मनवर.
परवीन मनोहर.
हा.
परवीन मनोहर म्हणल्यावर ओळखील का तुम्हाला त्याने?
हा, ओळखते ते.
बरं, ठीक आहे. सांगा नंबर मग त्यांचा. सांगा.
70 20 70
70 20 70
64 48.
64 48. 70 20 70 बरं.
64 48.
परवीन मनोहर आणि
राम आणि मनीष.
मनीष, तिघांचं नाव तुमच्या.
हो.
तुमच्या त्या पेमेंट देणाऱ्याचं नाव माहीत नाही?
निकम निकम.
बरं, बघतो थांबा.
हां.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हो.
हां बोला.
कृष्णात निकम बोलतोय का?
हां हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
कुठून?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां हां बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आली ते परवीन मनोहर आणि त्यांच्यासोबत काहीतरी वाराणसीचे मुलं दोन मुलं काम केले, तिघा जणांचे काही पेमेंट देत नाही म्हणून त्यांचा विषय आहे.
हां.
त्यांचा काय विषय आहे?
नाही आहे, बँकेतच आहे, चाललो मी एक तासाभरात तुम्हाला त्याचा फोन येईल मिळालं मग. ठीक आहे.
अच्छा अच्छा. त्यांचं काय कसं असतं माहिती आहे का?
हां हां.
आता तुमच्याकडे काम केले ते बरोबर, आता काय ते गोडीत विषय मिटून घ्यायचा ना.
बरोबर.
हां, आता मी दुसरी गोष्ट, त्यांना खायला सुद्धा प्यायला सुद्धा पैसे नाही म्हणून सांगायला ते.
नाही झालं आहे ना, क्लिअर झालं आहे, काय नाही 5,000 रुपये. हो मी तिथं जातो आणि त्याला फोन लावायला तो स्पीकर पण करतो, आपण क्लिअर करू. ठीक आहे.
किती पेमेंट आहे तिघांची?
कोणाच तिघांची?
तो तिघं ते दोन वाराणसीचे मुलं आणि एक परवीन मनोहर.
नाही एकाचच आहे.
ते वाराणसीच्या मुलांचे पण द्यायचे म्हणून सांगतोय तो.
नाही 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 काय नाही, एकाचच आहे.
मग तो
हे 5,000 झालं आहे, एक 5-10 मिनटात देतो. बँकेचा शनिवार असल्यामुळे थोडंसं लेट होतं आहे, कॅश पेमेंट करतो मी. ठीक आहे.
अच्छा ठीक आहे, चालतंय.
ओके.
काय हेल्पर लोक आहेत, गरीब लोक, तर काय ते विषय मिटून टाका. हां
हो नाही साहेब, आपल्याला कोणाला बुडवायचं नाही, पेमेंट मागं पुढं होते ऑलरेडी.
हो, तेच तेच. काय छोटी मोठी गोष्ट 7-8 हजार रुपयासाठी कुठं मोठं होऊन जाणार नाही. ठीक आहे.
नाही ते काही करायचंच नाही आपल्याला. तुम्हाला तिथे गेल्यावर मी कॉल करून सांगतो. तुम्हाला कोण नंबर दिला माझा?
ते त्या मुलांनीच दिलं त्यांनी.
प्रवीणने दिला का?
हो हो.
ओके.
चालेल.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
घरचे फॅमिली पूर्ण पुण्यामध्ये असतात का इकडे का विदर्भला?
विदर्भ.
अच्छा अच्छा. मग ते वाराणसीचे मुलांचे त्यांचे पण पेमेंट आहे का?
नाही नाही, मी एकटाच आहे इथं.
अच्छा, वाराणसी मुलां त्यांचे मुला त्या मुलांचे?
नाही, ते दोघं म्हणजे सिंगल सिंगल आहे, आम्ही तिघं जण आहो.
अरे दादा, मी ते नाही म्हणत, फक्त पेमेंटचा इश्यू तुझ्या एकट्याचा आहे का त्या दोघांचा पण पेमेंटचा इश्यू आहे?
हा, तिघाचा पण आमच्या.
अच्छा, मी आता जस्ट बोललो निकम सोबत, म्हणजे पेमेंट देणार आहे.
हां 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 हां
आज हाफ डे आहे ना, शनिवार, बँकेमध्येच आहे म्हणतात.
हा हो का?
हां, काय ते विषय देऊन टाकेल मी थोड्या वेळात, मी चाललो त्यांच्याकडेच असं म्हणतोय तो.
बरं बरं.
आणि ते वाराणसीच्या मुलांचे त्यांचा विषय काहीच नाही म्हणतोय तो, त्यांचे पेमेंट देणार नाही म्हणतो तो.
हो का? नाही, त्यांचं पेमेंट काय माहीत, पण दिलं नाही, पण त्यांचं ते मला रोज बोलते नाही पेमेंट दिलं बोलून, म्हणून तुम्हाला सांगितलं मी.
सोबत आहेत का त्याने?
सोबतच आहेत ते माझ्या.
द्या त्यांना.
ले राम.
हेलो.
हॅलो, नाम क्या तेरा भाई?
हाँ सर, बोलिए सर. राम अवतार.
राम,
हाँ, राम राम.
पूरा नाम?
राम अवतार.
राम अवतार. कितना पेमेंट है तेरा?
मेरा 2 महीने का नहीं दिया है, अगले महीने में थोड़ा बाकी है, इस महीने का पूरा.
अच्छा, और तेरे दोस्त का?
मेरे दोस्त का इसका पता नहीं, अभी ये बताए कितना बाकी है।
तेरा नाम क्या भाई?
राम अवतार।
तेरा दोस्त का नाम?
मनीष।
मनीष. उनका उसका कितना पेमेंट है?
वो उसका पेमेंट ज़्यादा होगा, हम लोग को सबसे ज़्यादा उसी का है।
अच्छा, तो क्या बोलता है तुम्हारे को?
आज बोलता है, कल बोलता है, आज बोलता है। अभी अभी फोन किया है सुबह तो बोला अभी दूंगा, फिर दोपहर को किए तो बोल रहा है अभी दोपहर को बोला था, फिर क्या बोल रहा है कि शाम को आऊँगा, फिर शाम को फोन करेंगा तो फिर बोलेगा 9 बजे भेजता हूँ, 9 बजे के बाद बोलेगा फिर सुबह बोले। मेरे पास उसका रिकॉर्डिंग है, एक महीना से मैं ऐसे बोल रहा है।
एक महीने से ऐसे बोल रहा है तुम्हारे को, चूतिया करना रहा है।
हेलो। हाँ हाँ, एक महीने से ऐसे बोल रहे, मेरे पास उसका रिकॉर्डिंग भी है।
बोले तो ऐसे तुम्हारे को टोपी फिरा रहा है।
हाँ, रोज ऐसे ही रोज बोलता है।
अच्छा अच्छा.
हाँ।
तेरे दोस्त का कितना पेमेंट है तेरे को मालूम नहीं?
नहीं, मेरा नहीं मालूम, वो वेल्डर है ना, इसलिए उसका कितना पेमेंट है वो अपना हिसाब अपने पास।
तेरे साथ में है क्या, दूर है वो?
तो नहीं, उसका पेमेंट वो पता, उसको पता होगा ना, मेरे को नहीं पता है।
तेरे साथ में दोस्त है क्या? आप कहाँ पर है
हाँ है, बात कर रहा है फोन पे।
वो? उसको पेमेंट की गरज है क्या नहीं? वो दो ना फिर उसको फिर क्या येड़ा है क्या साला?
वो बाहर है, नीचे बात कर रहा है। हेलो।
क्या बोल रहा है?
वो आपसे नहीं बोल रहा है, वो दूसरा बंदा है, वो दूसरा बात कर रहा है, वो जो है वो नीचे बात।
अरे फोन रख बोल ना, मेरे से जरूरत है क्या उसकी? पेमेंट जरूरत है क्या दूसरे का जरूरत है उसको?
हाँ, बोल तो रहा है जरूरत है, लेकिन वो।
तो दे ना फिर उसको मोबाइल. Hello hello hello.
Hello
अरे तेरे को भाई पेमेंट जरूरत है क्या नहीं तेरे को?
सर, ते कसं आहे, ते फोनवर काय फोन नाही घेऊ लागला, ते त्याच्याकडे फोन देऊ लागलो मी, ते काय घेऊन नाही लागला.
का बर?
काय माहित, ते रिसीव नाही करू लागला फोन. मी म्हटलं ते सर आहेत त्यांच्यासोबत बोल म्हटलं.
जाऊ दे तिला, काशी घालू दे त्याची त्याची काशी घालू दे. तुमचं आणि त्या पोराचे पेमेंट थोड्या वेळात त्याने देऊन टाकेल. हां
हां, राम आणि प्रवीण मनवर.
हो, राम आणि परमेश दोघांचं पेमेंट देऊन टाकेन. हां ठीक आहे, थोड्या वेळात फोन करतो आणखी.
हो हो, ठीक आहे.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तर तुम्ही कुठं कंप्लेंट दिली मला काही कळलं नाही एवढा विषय.
दादा मी काम सामाजिक काम करतो आणि इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय. यूट्यूबला फेसबुकला सर्च करून बघा मी कोण बोलतोय, तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, जे वाराणसीचे पोरं आहेत ना ते त्यामधलं एक वेल्डरचा आणि एक हेल्पर आणि ते आपला विदर्भाचा परवीन, बरोबर?
बरं, मग पुण्यातून बोल. हां हां हां. बरोबर, तिघंजण आहेत.
त्यांचं काय ते विषय मिटवून टाका, गरीब मुलं आहे ते, काय ते विषय मिटवून टाका ते.
मला काय म्हणायचं, तुम्ही पुण्यातूनच बोलताय का?
हो हो, पूर्ण महाराष्ट्रभर काम करतोय असं समजून घ्या तुम्ही. तुम्हाला कुठे काय मदत लागेल तुम्हाला पण सांगा, एका फोनवर तुमचं काम करून टाकू.
नाही नाही, आपण त्यांना तिघांना पण बोलवतो, मी पण समोर येतो. जर पुण्यात असेल तर आपण समोरासमोर क्लिअर करू, असं काही नाही.
नाही नाही, ह्या छोटीशी गोष्टीसाठी तुमच्या ह्याच्यापेक्षा मोठे मोठे माझ्याकडे असतात, रोज हजारो कॉल असतात माझ्याकडे.
नाही, माझ्या तसं नाही, पण माझ्या नावाची बदनामी होती म्हणून मी त्यांना बी कॉल करतो, कॉन्फरन्सवर घेतो.
नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नाही. माझं हे रोजचंच काम आहे. तुम्हाला पण कुठे काय सहकार्य लागलं सांगा, तुम्हाला पण मदत करू. ठीक आहे. त्यांनी म्हणतात की एक महिन्यापासून असं सतवलं आहे मला.
ओके. नाही नाही नाही, मी कॉन्फरन्सवर घेतो त्यांना, किंवा त्यांना सांगा की कॉल करा मला, कॉन्फरन्स घ्या, असं काही विषय नाही.
नाही नाही, ठीक आहे. तुम्ही तिथे चालला ना, तिथे जाऊन मला फोन करा.
ठीक आहे. हो हो हो, ठीक.
ठीक आहे.